शोभा काय केलं, काय ओतलंस? हा काय ओतलं तर वाजलं जोरात?
काय तेल ओतलं का?
कशा इतकं जोरात का म्हणून ओतलंस?
कालवण करायला तेल कशाला ओतते ते?
मला वाटलं कशाचा राग आला आणि रागानं ओतलं त्याला.
तेल कालवणाला फोडणी द्यायला ना ग, मग तेल ओताय ना ग.
कशाच करते कालवण? तर तर होताय पाहिजे ना. कशाच करते कालवण आज?
कालवण वांग्याच करते. कशी दिसते ती वांगी?
चांगले दिसते.
तुमच्यासारखी जाड आहे ती.
जाड आहे ती, एवढं एवढं शायचं.
ठीक आहे ते.
मी जाड आहे, तूच जाड आहे.
मी नाही जाड, तुम्ही जाड आहे.
मी पण नाही जाड.
मस्तपैकी सुक्कं कालवण करते तर वांग्याचं. का दुसरं कुठलं पाहिजे?
बघू कसं कसं करत.
दुसरं कशाचं करायचं आहे?
चिकन पाहिजे, करते चिकन.
भाजीपाल्याला चिकनपेक्षा हे असलं बरं.
तुला काय रा तेल ओतलं, जिरं ओतलं, कांदा ओतला, काय काय टाकलंय?
हम्म.
जिरं, कांदा आणि तेल
हो,
टाकल्या वांग्याच्या फोडी.
चांगलं भाजून घेते मस्तपैकी. तर कलर असा राहतो. चटणी टाकायची नाही, काय नाही, असंच द्यायचं खायला.
<laughs>
<laughs>
कच्चच.
हा, कावला की असं देणार खायला मग.
हम्म तुला बी खायला लागणारच की माझ्या संग.
हम्म. मी पण तशी
मी पण खाणार मला.
त्याला चटणी घेणार.
<laughs> मला एकाची वांगी वय.
हम्म.
बघ व्हिडिओ करत करत कालवण तर करायला शकतो.
हो, शिका शिका.
किती बी सांगा पण बघा पावणे नऊच वाजले स्वयंपाक चालू करायला. आता इथनं कालवण करणार, परत कवा चपात्या करणार, परत जेवण. म्हणजे दहाच वाजता ते आजकाल.
जेवण
त्याच्यामुळं मी बोललो तसं रागा रागा उठले त्याला ओतलंच नव का लवकर स्वयंपाक करून.
मग कशाला बोलायचं मग रोजच.
मग आता पावणे नऊ रोज वाजतातच किती बोललं तर. लवकर आठला स्वयंपाक करावा. कळत नाही वे. <laughs> हसती का बोललं तरी. <laughs> काय देवा. बरं सांग काय काय टाकलं ह्याच्यात? बघा भाजून घेतलं, कोथिंबीर टाकली, चटणी टाकली, हळद टाकली.
टाकलं चटणी आणि मीठ. चटणी आणि मीठ टाकायचं, मग कालवण होतं लगेच. लाल, हो, लाल भडक चटणी, पांढरा शिपत मीठ टाकायचं मस्तपैकी कालवण होतं.
झालं, कचच खावा म्हणावं आता.
शेंगदाण्याचं कुटवायचं टाकायचं, असं झाकून ठेवायचं. सुकं कालवण लय भारी होतं.
काय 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 डबल सांग.
सांग की डबल काय काय <laughs> बंद केल्यावर कसं कळायचं सगळ्याच नाही, ते उघडून सांग की काय काय टाकलं होतं पहिल्यापासून.
व्हिडिओ बंद करा मग सांगते.
ह्याच्यात बघा पहिल्यांदा कांदा, जिरं,
कांदा टाकला, जिरे जिऱ्याची फोडणी दिली, चटणी मीठ टाकलं, बाकी काय टाकलं नाही, पाणी बिणी काय नाही ओतलं. आता
वांगे टाकली, कोथिंबीर टाकली, हळद टाकली आणि चटणी टाकली.
वांगी फक्त टाकली की
परत
असं झाकून ठेवायचं, चांगलं शिजवून द्यायचं. सुकी भाजी झाली मस्तपैकी. शेंगदाण्याचं पाणी नाही ओतायचं नाही काय नाही, सुकी भाजी.
पाणी नाही होता येतात. सुकी भाजी खावा रातच्या दहा वाजता.
हम्म हा मग का किती वाजता जेवता? दहा वाजताच की.
खो काय आलं वत लवकर काय टाकतेस ते काय ते कुठं घेतलेस की काय नाही टाकत काय कुठं नव्हतं दुसरंच काय तरी वाटतं.
काय नाही टाकत आता. ते धना इथं त्याची पुढे राहिली होती टाकली.
दाण्याचे पडे पण बिन शिजता कशीच खायची वांगे
शिजते ते व खाली गॅस आहे की चालू की शि शिजते की वांग.
असे शिजते तुम्ही कुठं आहे त्या एवढं एवढं सगळं.
हो कची कची का करताय?
तर ओके मित्रांनो, अजून चपात्याचं काय मळमळ वाटतं.
मळले की तुम्ही कावता म्हणून पहिल्यांदा कणिक मळून घेतली. <laughs> ठेवून
<laughs> कणक मळून ठेवून बसली होती, कावल्यामुळं रागानं त्याला ओतलंस, कळलं मला लगेच, आहे का नाही? उठ स्वयंपाक कर म्हणलं मग कशी बघते बघा रागानं. अजून एकदा <laughs> अजून एकदा ॲक्शन.
तर
ह्या ॲक्शनमध्ये सर्वांना शुभरात्री मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेलच लाईक करा, एकदाशी कालवण बघा आणि एकदाशी उघड ग. हां मस्तच झालं बघा कालवण. तर सुकी वांग्याची भाजी मस्तच पैकी केली आहे.
आणि शिजली आपण. तिला अशीच ठेवायची झाकून, ती मना शिजते.
शिजले शिजले. तर अजून पाच मिनिटांनी शिजेल तरुण चपाती त्याला. तर आज लवकर जेवण मिळेल व्हायच सव्वा नऊ वाजताच.
करते आता चपात्या.
<laughs> तर ओके सर्वांना शुभरात्री, गुड नाईट, स्वीट ड्रीम्स. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, बाय. मग आता वाजल्या नऊला पाच मिनटं कमी आहे ती, एक सव्वा नऊ वाजता होईल जेवण आहे का नाही? लागले आताशी कणिक घ्यायला. तर ओके बाय मित्रांनो. बाहेर बघा मस्त उजेड पडलाय, लाईटाचा उजेड पडलाय मस्तपैकी. तर ओके, जास्वंदीच्या झाडाची फुलं बघत बघत सर्वांना शुभरात्री.